INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. 15 ऑगस्ट अर्थात देशाचा स्वातंत्र्य दिन. देशाच्या 79व्या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत शहापूर तालुक्यातील शेई गावातील शेई विभाग हायस्कूल यांच्या माध्यमातून सालाबादप्रमाणे यावर्षी देखील ध्वजारोहण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर ध्वजारोहण कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस तथा ज्येष्ठ नेते किसनराव तारमळे यांना विशेष आमंत्रित करण्यात आले होते. तसेच 15 ऑगस्ट या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत शेई गावातील शेई विभाग हायस्कूल यांच्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून देशाच्या स्वातंत्र्य दिनाची थीम ठेवत विविध रांगोळ्या तसेच चित्रकला प्रदर्शनांतर्गत देशाच्या स्वातंत्र्य लढ्याअंतर्गत शहीद झालेल्या अनेक स्वातंत्र्य सेनानी तसेच अनेक युद्धात भारताचे लष्करी सामर्थ्य दर्शवणाऱ्या, भारतीयांचा अभिमान असणाऱ्या, कारगिल तथा अशा इतर अनेक युद्धांमध्ये आपल्या पराक्रमाची गाथा दर्शवणाऱ्या, सीमेवर लढणाऱ्या तसेच बलिदान रूपी आपल्या हौतात्म्य देशसेवेप्रती बहाल करणाऱ्या सैनिकांप्रती एक कृतज्ञता व्यक्त व्हावी याच प्रमुख उद्देशातून विविध शौर्यचित्रांचे देखील प्रदर्शन मांडण्यात आले होते. 15 ऑगस्ट अर्थात देशाच्या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत शहापूर तालुक्यातील शेई गावातील शेई विभाग हायस्कूल यांच्या माध्यमातून आयोजित सदर ध्वजारोहण कार्यक्रमांतर्गत ध्वजारोहण सोहळ्यासाठी प्रमुख निमंत्रित म्हणून आमंत्रित करण्यात आलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा प्रदेश सरचिटणीस किसनराव तारमळे यांच्या शुभ हस्ते राष्ट्रध्वजाचे राष्ट्रगीतासह मानवंदना देत सदर ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला.
भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! स्वातंत्र्य दिनाचा विजय असो.
तसेच सदर कार्यक्रमांतर्गत शेई विभाग विद्यालयाचे मुख्याध्यापक आव्हाड सर तथा शिक्षक वृंद तथा ग्रामस्थ यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर शेई विभाग हायस्कूलच्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून साकारण्यात आलेल्या स्वातंत्र्य दिनाच्या थीम अंतर्गत रांगोळ्या तसेच चित्रकला प्रदर्शनांतर्गत मांडण्यात आलेली विविध चित्रे आदींचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस किसनराव तारमळे यांनी अवलोकन तसेच निरीक्षण करीत विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केले. तसेच स्वातंत्र्य दिनाच्या अनुषंगाने आयोजित करण्यात आलेल्या अनेक दिंडी तसेच वारकरी सोहळ्याअंतर्गत स्वतः भाग घेत सदर धार्मिक तसेच देशप्रेमाचे अनन्य समन्वयातून आयोजित सदर कार्यक्रमांतर्गत आपला सक्रिय सहभाग नोंदवला. देशाच्या 79व्या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत शहापूर तालुक्यातील शेई गावातील शेई विभाग हायस्कूल यांच्या माध्यमातून ध्वजारोहण कार्यक्रमासाठी विशेष आमंत्रित प्रमुख अतिथी म्हणून आमंत्रित करण्यात आलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा प्रदेश सरचिटणीस किसनराव तारमळे यांनी उपस्थित सर्वांनाच देशाच्या 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या विशेष शुभेच्छा दिल्या. तसेच शिक्षण हेच मानवाच्या प्रगतीसाठी सर्वभूत तथा सर्वस्वी माध्यम असल्याने भारतीय संविधानाचे जनक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाच्या माध्यमातून देण्यात आलेल्या शिक्षणाच्या अधिकारांतर्गत गरीब, श्रीमंत तसेच जात पात, धर्म, पंथ, लिंग यांचा भेदभाव न करता सदर शाळेतील सर्वच विद्यार्थ्यांच्या माध्यमातून IAS, IPS तसेच विविध करिअर अंतर्गत आपली आमूलाग्र देशसेवा देशासाठी समर्पित करा असे आवाहन करताना सदर विद्यार्थ्यांच्या पुढील शिक्षणाच्या वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देखील दिल्या. Bureau report, India Times News.
मोबाईलवर बंदी घातला पाहिजे. मोबाईलचा एक उपयोग चांगला आहे, अभ्यासासाठी पण आहे, पण अभ्यासाचा 10% वापर आणि 90% तुम्ही बाहेर वापरत असाल तर तुम्ही आयुष्यात पुढे येणार नाही. कृपा करून ज्यांच्या ज्यांच्याकडे असेल त्यांनी मोबाईल पहा, पण कमीत कमी पहा. त्याच्यात सर्व शिक्षणापासून येते, ते पाहिलं पाहिजे. आपण नाही ते बघतो आणि वाटेल ते विचार आपल्या मनामध्ये तयार होतात. आजच्या या स्वतंत्र दिनाच्या 15 ऑगस्टच्या आपल्याला हार्दिक शुभेच्छा देतो.
शेवटची रांग आहे.
या शाळेचे मुख्याध्यापक आव्हाड सर, सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, ए विभाग हायस्कूल चेअरमन, माझे मित्र जगन तारमळे, सचिन गिरी साहेब, सखाराम हरी तारमळे, माजी पोलीस पाटील दामोदर तारमळे,
ती रांग आहे. एक एकच आहे का? ते बारक्या पोरांनी
जमलेल्या सर्व माझ्या बंधू भगिनींनो आणि बाळ मित्रांनो, आज खऱ्या अर्थानं आपण या स्वतंत्र दिनाचा आनंद घेत असताना आज मला आव्हाड साहेबांनी बोलून झेंडावंदनचा कार्यक्रम या ठिकाणी माझ्या हस्ते करण्यात आला, याचा मला आनंद वाटतो. कारण अंबरनाथ शहरात मी गेल्यापासून सतत तिकडे असतो आणि तिथलंही नातं तोडता येत नाही आणि गावातलंही नातं तोडता येत नाही, म्हणून विद्यार्थ्यांशी जास्त संपर्क आला नाही. तो या गावाच्या येण्यासाठी आज मी त्यांना सांगितलं की सर्व कार्यक्रम रद्द करून आज आपल्या कार्यक्रमाला येणार. या ठिकाणी आपण बघितलं की आपण जनगण म्हणतो, त्याच्यामध्ये संपूर्ण देशाचं वैभव प्राप्त होतं. त्याचप्रमाणे जय जय महाराष्ट्र माझा हे घातल्यानंतर आपल्या अंगात ताकद निर्माण होते आणि देशाच्या बद्दल स्वाभिमान तयार होतो. हा स्वाभिमान कायम टिकण्याकरता तुम्ही तरुणांनी, मुलांनी जास्तीत जास्त अभ्यास करून शिकलं पाहिजे. शिकल्याशिवाय काहीही मिळणार नाही. आता आपल्या जमिनी गेल्या, जागा गेल्या, सर्व गेलं, एक शस्त्र आपल्या हातामध्ये आहे, ते शिक्षण. शिक्षणामध्ये तुम्ही चांगले मार्क पाडा, सरांशी चांगलं राहा, समजलं नाही तर त्यांच्याकडं विचारून घ्या, पण शिकायचं काम करा. तुमच्या आई वडिलांची इच्छा आहे की माझ्या काही झालं नाही तरी माझा मुलगा आणि मुलगी ही चांगल्या मार्काने पास व्हावी, तिचा या ठिकाणी नंबर यावा. आज या ठिकाणी आपल्या शेई गावच्या दहावीला उत्तीर्ण झालेल्या, चांगले मार्क पाडलेल्या आमच्या तारमळे बाई, त्यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो की त्यांनी खरोखरच काबाड कष्ट करून आपले जास्तीत जास्त मार्क कसे पडतील हे बघून शेई गावाचं नाव एक उज्ज्वल केलं. या हायस्कूलचं नाव उज्ज्वल करायचं असेल, सरांचं नाव उज्ज्वल करायचं असेल, या गावातील शेई हायस्कूलचे चेअरमनचं नाव उज्ज्वल व्हायचं असेल, पंचायतीचं नाव उज्ज्वल व्हायचं असेल, तर आपण विद्यार्थ्यांनी अभ्यास केला पाहिजे ना. अभ्यासाशिवाय या जगात काही शिल्लक राहिलेलं नाही. आपण दुसरं पाहितलं की या देशासाठी देशाचे राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांनी देशासाठी वाटेल तो त्याग केला, आंदोलन केली, शेतकऱ्यांना बरोबर घेऊन आंदोलन केली, तरुणांना बरोबर घेऊन आंदोलन केली, पण हा देश स्वतंत्र करून घेतला, ही त्यांची किमया आहे. त्याचंच एक उदाहरण मी या ठिकाणी सांगेन की मागे आपल्या 1977 साली महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण आणि केंद्रीय मंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब हे सिद्धगडला आले होते. या स्वतंत्र सैनिकांचा सत्कार त्या ठिकाणी झाला. त्या टायमाला अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी जोरात एक कार्यक्रम आपण कधी भविष्यात बघितला नसेल, त्या लोकांची भाषणं ऐकली असती तर तुम्ही खरोखर पुन्हा आपण स्वतंत्र सैनिक व्हावं ही भावना त्यांच्या मनात तयार झाली. अशा अर्थानं त्या ठिकाणी आल्यानंतर संपूर्ण सिद्धगडला पहिल्यांदा येत असल्या कारणानं ग्राउंड संपूर्ण मातीचं होतं. ते हेलिपॅडने आले. हेलिपॅडने आल्यानंतर सर्वांचे त्या ठिकाणी उपस्थित असलेले पाहुणे आपल्या शहापूर तालुक्याचे खासदार सोनूभाऊ बसवंत साहेब, तसेच आमदार पासी देशमुख साहेब, आपल्या मुरबाडचे नेते ठाणे जिल्ह्याचे मंत्री माननीय शांताराम भाऊ घोलप हे त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम मुलांनी ज्यांनी ज्यांनी बघितला असेल तो कधीही विसरणार नाही. त्या ठिकाणी चौथी एक गोष्ट सांगेन की या ठिकाणी आपल्याला सर्वांना हे जे प्राप्त होतं, शिक्षण प्राप्त होतं, जागा प्राप्त होतात, याला एकमेव कारण आहे की आपल्या देशाचे माननीय मानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली त्या घटनेमध्ये आपण सर्व बसतो. या घटनेमुळे आजच्या सरपंच महिला होतात, या राष्ट्रपिता महिला होतात, तहसीलदार महिला होतात. या संपूर्ण किमया डॉक्टर बाबासाहेबांची आहे. आपण डॉक्टर बाबासाहेबांचा आदर्श आणि महात्मा गांधीचा आदर्श घेऊन पुढे गेलो तर आपल्याला काहीही कमी पडणार नाही. आपण अभ्यास करा, सरांशी चांगलं राहा, चांगले IPS व्हा, UPS व्हा, डॉक्टर व्हा, वकील व्हा, ही आशा मनात बाळगून आपण शिकावं अशी इच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.